जगातून कुणी काही न्यायला आलंच नाही. मी सुद्धा नाही. आता मी ये ना नाही न्यायला आलो काही, आणि कुणीच नेणार नाही. इंदुरीकर असतील, ढोकमहाराज असतील, आम्ही मोठे मोठे, मी सातारकरांसोबत 3 महिने होतो. मी त्यांची गाडी चालवली, स्कोडा, सगळ्या गाड्या चालवल्या. पण मला अंदाज आला या जगात कुणी काही नेणार. आता नेण्यासाठी जर काही आलेच नाही तर ही सगळा आटापिटा काय? म्हणून सगळ्याला विनंती करतो, स्वार्थ नाही धरायचं. उलट आता ही लक्ष्मी काल उगच उगच बसविल्या, काल काढूनही टाकले. आणि बाया म्हणल्या गेल्या लक्ष्मी, गेले कुठं? काढून ठेवल्या आणि गेले कुठं? घरातच काढल्या आणि घरातच ठेवल्या आणि कुठं काय केलंय? तुम्ही एवढे 2-3 दिवस बेजार झाल्या, एक तरी लक्ष्मीनं घास खाल्ला का हो? त्यांचे हातपाय कुठे आहेत आता? पत्रावर ठेवलेत वर. त्याच्यापेक्षा तुम्ही एक करायला पाहिजे होतं. आता तरी एक करा. पुढं आता घटस्थापना आली, घटस्थापनेशी आपली सासू चौरंगावर बसवायची, 9 दिवस म्हातारी पुजायची, 9 रंगाच्या साड्या द्यायच्या तिला, आणि दुसऱ्या दिवशी म्हातारी उचलायची शिलंग्या. नदीला पाणी बी आहे, फक्त त्या दिवशी जोरात या. इथं वरती धरण नाही ना अजून, आहे का? चांगलं आहे का? मग तुम्हाला पाणी असेल ना त्या धरणाचं, मग तुम्ही सुखी आहे म्हणायचं का? पाणी तुम्हाला उचलायचा अधिकार नाही अजून आहे का? उचलीत जा पाणी, नसेल तर अधिकार मागून घ्या. भरपूर प्रगती, शेतकऱ्याची प्रगती झाली पाहिजे आणि शेतीला पाणी पाहिजे. हो, आमचे गाव आहे तिकडे खाली, आता यांना पाहुणे यांना माहिती आहे आपले गाव तिकडले. <laughs> आमच्याकडे उन्हाळ्यात टाकून प्यायला पाणी नसते, टाकून प्यायला तुम्हाला नसेल कळलं. तुम्ही राणी सावरगावून आणत असताना तिकूनच ये, इथं पाणी नसेल ना. महाराज सगळ्याला विनंती करतो, ऐका, काय उपयोग आहे? आता तुमच्याकडे नाही आहे हे, बाकीचं काही भानगड नसेल, आपल्या गावात दारूचं दुकान नसेल तर नसन, आणि ती पिढा गावात येऊ देऊ नका. बाहेरून कितीही येऊ द्या, पण बाहेरचं काही लय पिऊन येत नाही. पण संसार उद्ध्वस्त कशा नव्हतं माहिती आहे? गावात ही विष आणायचं नाही कधी. त्याच्यात काही लोक श्रीमंत झालेत आता. आमच्याकडे 3-3 4-4 मजली बिल्डिंग बांधल्यात. आमचे मित्र आहेत काही, 12 लाख रुपये गल्ला येतो चाकणला, 12 लाख गल्ला येतो दिवसाला. पैसे कुठं खर्चाव कळत नाही, पण शेवटी संतती राहत नाही. संतती राहिली नाही मग तुम्हाला काय करायचं दुकानाला, काय उपयोग काय? त्याच्यापेक्षा उत्तर आहे का, कमी असावा पण सुखी आहे ना. आता तुमची मगापासून मी तुम्हाला म्हणलं रस्ता रस्ता, उलट तुम्ही फायदा झाला. कोरोनात तुमच्याकडं कसलाच पॉझिटिव्ह माणूस निघला नसेल, कारण कुणी इकडं आलंच नाही ना. आणि आलेले सगळे तुम्ही कुठं ठेवले? आकाडेवर.
बाई, एक तर आलंच नाही आणि आलं तर आकड्यावर ठेवलं कशाला? आणि एवढ्या असल्या ह्याच्यामध्ये महाराज याच्यात एकही माणसाला साखर नाही अजिबात, एकही माणसाला इथं गोळी नाही, नाही नाही, जवळजवळ नाहीच गावात. का नाही? अन्न वेगळं आहे, वातावरण नॅचरल आहे आणि त्याच्यामुळे निसर्गरम्य वातावरणामध्ये हवा सुद्धा आहे, ऑक्सिजन चांगला मिळतो आणि शरीर कसं राहतं एकदम खास. आता हे कशामुळे राहतं माहिती आहे का? याला सुद्धा पुरावा आहे. जर तुम्ही त्या वातावरणात चांगलं काम करत असाल तर ते वातावरण टिकून राहतं, नाही तर कसं राहील? आता हे बाबा गेलेत, आज तुम्हाला योगा मला वेळ भेटला नाही, बोलता नाही आलं, पण बाबाच्या स्मरणार्थ त्या दोन मुली आहेत का नाही, त्यांच्या हातानं दोन झाडं लावायची. आता तुम्ही बांधकाम चालू केलंय, त्याच्या पुढं तुम्हाला जागा आहे, एक झाड तिथं लावायचं. 5 जर लावले तर उत्तम आहेत. एखादा आता इथं तर झाड द्यायची गरजच नाही, इथं सगळं सुंदर आहे. एखादं स्मशानभूमीत लावायचं, सेपरेट असेल तर ठीक आहे, नसेल तर आपल्या शेतात लावा. पण 5 झाडं जर लावले तर बाबा तुम्हाला पुन्हा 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 काय देतील? सावली देतील. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. वा, किती खास संकल्प आहे महाराज वृक्षारोपण करणं. पण ते 2000 झाडं जी लावले का नाही, एक संकल्पातून लावले, पण श्राद्ध आज आहे आणि आजची तीथ तुम्हाला पुन्हा पुन्हा आठवण करून देणार आहे. मग निदान एक का होईना आज. आणि बाबाचं शेत किती तुमच्याकडे? तुमचं काय असेल तेवढं? 13. तर बाबाच्या शेतामध्ये बाबाला 4-5 फुटाचा असा घेरावा, जसं आता हे झाड आहे, तेवढीच जमीन त्यांच्या नावाची राहील, असं एखादं झाड लावा की जेणेकरून त्या झाडाचा गावाला, तुम्हाला, कुटुंबाला फळाचं लावू द्या. पण आता वडाचं झाड 1000 वर्षाच्या पुढे टिकतं. हे झाड 1000 वर्ष वड जर टिकतो तर 1000 वर्ष आजोबा कोणाला सावली देतील? अरे आमच्याकडे अजून एक पद्धत आहे, तुमच्याकडे ते नाहीये. आमच्याकडे शेतात म्हाताऱ्या माणसाची मेल्यावर सावडलेली राख शेतात खड्डा खांदून टाकतात. आपल्याकडे ते टाकत नाहीत, त्याचं कारण जाणत्यांमुळं. आपले लोकांना टाकली असती पण जाणते भीती दाखवतात. आणि सुना म्हातारीची राख म्हातारीची राख टाकू देती. सुना म्हणतात नको, म्हातारी कापूस याचा येईन पुन्हा. आता मेलेवर कशाला येईन कापूस याचा, काही डोकं आहे का? पण महाराज म्हाताऱ्या माणसाची राख जर बुडाला टाकली आणि झाड लावलं ना, तो आनंद.